नमस्कार. गेल्या काही दिवसापूर्वी आक्षेपार्ह व्हिडिओमुळे चर्चेत आलेल्या शिंदे गटाच्या नेत्या शितल म्हात्रे यांना आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून मोठी जबाबदारी सोपवण्यात आली असून त्यांची थेट पक्षाच्या नेतेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली आहे. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान शिवसेनेत फूट पडल्यानंतर दोन गट निर्माण झाले असून अनेकांना मोठमोठ्या जबाबदाऱ्या मिळाल्या आहेत. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातही अनेकांना संधी मिळाली आहे. महत्त्वाचं म्हणजे आमदार अंबादास दानवे यांना थेट विरोधी पक्षनेतेपदी विराजमान होता आला आहे, तर नव्यानेच पक्षात आलेल्या सुषमा अंधारे यांना देखील थेट उपनेतेपदाची संधी मिळाली आहे. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटातही अनेक नेत्यांना मोठमोठ्या नव्या जबाबदाऱ्या मिळाल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे शिवसेनेच्या माजी नगरसेविका शितल म्हात्रे. शिवसेनेच्या महिला प्रवक्ते म्हणून शितल म्हात्रे यांना संधी देण्यात आली होती. शितल म्हात्रे यांनी सातत्याने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेवरती आणि ठाकरे कुटुंबावरती हल्लाबोल करत प्रवक्ते पदाची जबाबदारी पूर्णपणे पार पाडली असून आता शितल म्हात्रे यांना शिंदे गटाकडून संघटनेत काम करण्याची मोठी जबाबदारी देण्यात आली असून स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत निर्णय घेतल्यानं राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं व शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे व शिवसेना प्रमुख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना पक्षाच्या महिला सेना विभागीय संपर्क नेतेपदी माझी नियुक्ती करण्यात आली असून सदर नियुक्तीचा कालावधी हा एक वर्षाचा असेल. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची शिकवण ही कायम ठेवून मी पक्षाचा प्रचार आणि प्रसार करेल, एवढंच नाही तर पक्ष हीच माझी निष्ठा आहे, असं म्हणत शितल म्हात्रे यांनी स्वतः याबद्दल माहिती दिली आहे. दरम्यान नुकतंच या संदर्भातलं नियुक्तीपत्र शितल म्हात्रे यांना देण्यात आलं असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाकडून शितल म्हात्रे यांना मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.